सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सध्या धुळे शहरात चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातलाय. आता तर चोरट्यांनी हद्दच केली आहे. धुळे शहरातील जुने धुळे भागात असलेल्या पोलीस चौकीच्या हाकेच्या अंतरावरच भर दिवसा घरफोडी केल्याचे उघड झाले. कैलास देवरे आणि त्यांच्या संपूर्ण परिवार हा लग्नानिमित्ताने नंदुरबार येथे गेला असतानाच चोरट्यांनी संधीचा फायदा घेत त्यांच्या घराचे कुलूप तोडून लाखो रुपयांचा ऐवज चोरून नेलाय. धुळे शहरातील गजबजलेला परिसर म्हणून जुन्या धुळ्याची ओळख आहे आणि अशातच या गजबजलेल्या परिसरामध्ये आझादनगर पोलीस स्टेशनची एक पोलीस चौकी उभारण्यात आली आहे आणि या पोलीस चौकीचे हाकेवरचे कैलास देवरे यांचे घर असून काल दुपारच्या सुमारास चोरट्यांनी त्यांचे घर फोडून लाखो रुपयांचे सोने चांदीचे आणि रोकड लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या चोरट्याचे सीसीटीव्ही मध्ये कैद झाला असून पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर भर दिवसा जर घर फोडी होत असेल तर ग्रामीण प्रशासन करते तरी काय, असा सवाल यावेळी उप- त्यांनी उपस्थित केलाय. तात्काळ चोरट्यांचा बंदोबस्त करावा, तसेच या चोरट्यांना जेरबंद करून आमचा मुद्देमाल आम्हाला परत द्यावा अशी मागणी आता होते.
माझं नाव भानुदास यशवंत देवरे. माझ्या पुतण्याचं लग्न न्याहाली येथे होतं. आम्ही सर्व सर्वजण ग घरातले सर्व व्यक्ती आम्ही नाय न्याहाली या गावी गेलो. संध्याकाळी वर लग्न आपटून आम्ही घरी आल्यानंतर आमच्या घराची कडी तुटलेली होती. नंतर आम्ही घरात प्रवेश केल्यानंतर आमच्या घरातलं सर्व क हे कपाटातील सर्व वस्तू विस्त असं पडलेले होते. तिथं चोरी झाली. आमचे डाग दागिने सर्व हे गेलेले आहेत. आमच्या घरातनं कमीत कमी तीन तीन साडेतीन तोळे सोनं, सोन्याचे दागिने व कॅश तीस चाळीस हजार रुपये कॅश ही गेलेली आहेत. दाट वस्तीतली ही चोरी दुपारीच्या दरम्यान झालेली आहे, पण आम्हाला हे संध्याकाळी आल्यानंतर कळालं. जर असे दिवसाढवळ्या आमच्या जुन्या धुळ्या परिसरात चोरी होत असेल आणि एवढ्या दाट वस्तीत चोरी होत असेल तर मग उपयोग काय? लवकरात लवकर डिपार्टमेंट पोलिसांनी आमचे सहकार्य करून या चोरांना सापडवण्यात प्रयत्न करावा. आमची.
माझं नाव आशा कैलास देवरे. आम्ही लग्नाला गेलो होतो. माझ्या मुलगाचं लग्न होतं आणि घरी कोणीच नव्हतं. सगळं वऱ्हाड आमचं तिकडे गेलेलं होतं. तर घरी आम्ही साडेआठ नऊला आलो तर सगळे कपाट तुटलेले दिसले. त्याच्यातले सगळ्या वस्तू काढून सनी घेऊन गेले. दरवाजाच्या कडी कोंडा तोडून घरामध्ये घुसले आणि कपाटचे बी सगळं भंगार करून टाकलं. कपाट सगळं तोडून ताडून सनी सगळी वस्तू घेऊन गेले.
सगळे सोन्याचे कानातले होते, शॉर्टमाळ होती, मांदलकडं होतं, नातीचे वेल्या होत्या, साखळ्या होत्या, पोरांच्या बाया होत्या, परत हाताच्या अंगठ्या होत्या, जोडवे होते, कानातले होते, असं असं सगळं असं किरकोळ वस्तू होती माझी चांगली. कॅश वीस वीस हजार होती कॅश. या आमच्या सगळ्या लग्नाच्या वस्तू त्या आणलेल्या होत्या, सगळ्या इथे ठेवलेल्या होत्या आणि लहान पोरांना मिळालेल्या वस्तू सगळ्या पण तिथे ठेवलेल्या होत्या. आता एकूण आपलं नाही नाही करत तीन तोळा सोनं येऊन जाईल आणि एक किलो चांदी येऊन जाईल.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा. प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.